तिरूमला नंदी समाजाकडून आरक्षणासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. तिरूमला नंदी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने समाज बांधव हजर राहून अनुसूचित जमाती ST आरक्षणात समाजाचा समावेश करण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की हैदराबाद संस्थान निजाम राजवटीतील गॅझेटियरच्या शिफारशीनुसार इसवी सन पूर्व 1920 पासून VJNT भटक्या जमातींना SC ST प्रमाण लाभ देण्याचा उल्लेख आहे, परंतु आजवर त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. समाजाचा इतिहास व मागासलेपण. तिरूमला नंदी समाज हा आंध्र तेलंगणा प्रदेशातील तिरुमला सात पहाडी पर्वतरांगामध्ये गुरेढोरे पाळणारा समाज असून तिरुपती बालाजी व शंभू महादेवाचे हे अखंड भक्त आहेत. कापू, गोंड, कोया व चेंचू या आदिवासी समाजाशी त्यांचा ऐतिहासिक संबंध असल्याचे निवेदनात नमूद आहे. 800 वर्षापूर्वी हा समाज आपला मूळ मुलूख सोडून कर्नाटक मार्गे मराठवाडा व महाराष्ट्राच्या विविध भागात स्थायी झाला. गुरेढोरे पाळणे, नंदीबैल घेऊन गावोगावी भटकणे, तेलुगू भाषा, गोविंदा गोविंदा व हर हर महादेव अशी उद्गारे त्यांच्या परंपरेचे वैशिष्ट्य राहिले. यामुळे नंदीवाले, तिरमाळी, तिरमली, दसरावाले, गगेंडू गेंगरूवाले अशी या समाजाची ओळख निर्माण झाली. निजाम राजवटीत या समाजाला तथाकथित गुन्हेगार जमात म्हणून नोंदवले गेले. मात्र 1952मध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर काँग्रेस सरकारने गुन्हेगार जमातीवरील तो शिक्का हटवला. तरी देखील समाजाला गावगाड्यात मान्यता मिळाली नाही आणि शिक्षण, नोकरी, शासनाच्या योजनांपासून वंचित राहावे लागत आहे, असा आरोप करण्यात आला. महाराष्ट्र शासनाने भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी स्वतंत्र सूची तयार करून शैक्षणिक क्षेत्रात सुविधा दिल्या असल्या तरी रोजगार व सामाजिक न्याय तिरूमला नंदी समाज अद्याप वंचित आहे. आजतागायत आम्हाला SC STमध्ये समाविष्ट केले गेलेले नाही. त्यामुळे समाजावर अन्याय होत असून तत्काळ अनुसूचित जमातीच्या आरक्षणात तिरूमला नंदी समाजाचा समावेश करावा अशी ठाम मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. उपस्थिती या प्रसंगी छत्रपती संघटनेचे ॲडव्होकेट काळे, अजित शिंदे, सुभाष काकडे, बाबूराव फुलमाळी, गणेश गुंडाळे, विष्णू पवार, बाळू गुंडाळे, रामसिंग गुंडाळे, अनिल फुलमाळी, दादा गायकवाड, नारायण गुंडाळे, किशोर गुंडाळे, राजू फित्रे यांच्यासह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
मान्य नाही झाली तर तुमचं पुढचं काय पाऊल राहील हे सांगा. बाकी सांगितलेलं सगळ्यांनी.
आम्ही आमच्या हक्क अधिकाराच्या लढाईसाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांना कळावं म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. कारण शेजारच्या राज्यामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये आम्ही ST आहोत, आम्ही ट्राईब आहोत.
देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर आम्हाला आजही आम्हाला स्वातंत्र्य नाही, आम्ही पारतंत्र्यामध्ये आहोत. आमची समाजाची व्यवस्था खूप दुर्बल आहे. आम्हाला कसल्याही प्रकारचा शासनाचा लाभ मिळत नाही आणि अलीकडच्या काळामध्ये मराठा समाजाचे सुद्धा मोर्चे निघाले, त्यांचा अधिकार आहे, तो लढलाच पाहिजे. परंतु या महाराष्ट्र शासनानं हैदराबाद गॅजेट लागू करून आम्हाला तिरमली नंदीवाले समाजाला एसटीचं आरक्षण देण्यात यावं. कारण हैदराबाद गॅजेट असं सांगतंय, हा मूळचा व्हीजेएनटी समाज हा आदिवासी आहे, म्हणून आमची ही लढाई आहे. आणि येत्या काळामध्ये जर आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही जिल्हा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढून इथल्या पालकमंत्र्यांना सुद्धा घेराव घालण्याची भूमिका घेऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, आमची दखल घ्या. आम्ही भटकेमुक्त आहोत, आम्ही आदिवासी आहोत.
जिजाऊ, जय शिवराय. अहिल्यानगर येथे नंदीवाले तिरमल समाजांना एसटी मधून आरक्षण मिळावं म्हणून छावा संघटनेच्या वतीने आम्ही आज जिल्हाधिकारी मोर्चा आणलेला आहे. यामध्ये सातारा गॅजेटनुसार नंदीवाले तिरमाली समाज हा आंध्र असेल, कर्नाटक असेल, हा या प्रवर्गात मोडला जातो आणि यांना ज्या निकष आहेत एसटीचे ते संपूर्ण यांना लागू आहेत. 5 निकष आहेत, त्या अनुषंगाने माननीय राष्ट्रपती महोदय 342 याच्यानुसार या संविधानिकनुसार यांना हे पात्र आहेत. परंतु यांच्यामधली जी अवेअरनेस आहे, जो समाजामध्ये ज्यांच्यावर जे यांना माहिती मिळायला पाहिजे होती ज्यानुसार, परंतु आता सातारा गॅजेट हैदराबाद गॅजेटनुसार या प्रवर्गाला आता ग्रामपंचायत असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी कुठेही यांचा एक उमेदवार नाही आहे. बाकीच्या मध्ये अनेक ठिकाणी 5 आहेत, कोणाचे 3 आहेत, परंतु या वर्गाला कुठेही स्थान भेटलेले नाही. राजकीय असेल, शैक्षणिक सुद्धा हे मागासलेले आहेत. त्यांचे आर्थिक असेल, शैक्षणिक, त्यांची राहणी या सर्व निकष आहेत. याला हे पात्र असून यांना या वर्गात दर्जा देण्यात यावा. कर्नाटक, तेलुगू याप्रमाणे जे आंध्राचे आरक्षण त्याप्रमाणे यांना आरक्षण देण्यात यावं, यासाठी आमच्या छावा संघटनेच्या वतीने पुढाकार घेण्यात आलेला आहे. आणि यानंतरही आज जर यांना समावेश नाही केलं तर आम्ही रस्त्यावरची लढाई यांच्यासाठी लढणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजाचा आरक्षण संदर्भात मोर्चा निघण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून हा मोर्चाचा प्रारंभ झाला आहे. तरी आमच्या नंदीवाले तिरमल समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भात मोर्चाचा काढण्यात आलेला आहे. तरी आमचा ST या म्हणजे समाविष्ट करत जावा, नंदीवाले तिरमल समाजाला न्याय मिळावा, शासनाला एक नम्राची विनंती आहे. कारण की नंदीवाले तिरमल समाज हा भटका जाती समाज आहे, भीक मागून खातो हा समाज. या समाजाला न्याय मिळावा, समाजाला ST म्हणजे ST म्हणजे समाविष्ट करण्यात यावा समाजाला. कारण की आमचा समाज फार दुर्लभ आहे, समाजाला काही जागा नाही, घरकुल नाही, जातीचे दाखले नाही. अशा समाजाला एक <clears throat> ST समाजामध्ये सातारा गॅजेटनुसार, हैदराबाद गॅजेटनुसार या समाजाला सातारा ST समाज ST याच्यामध्ये समाविष्ट करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.